या आक्षेपार्ह टीकेनंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया उमटायची शक्यता आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मोहिते पाटील यांच्या विरुद्ध भाजप आणि राम सातपुते आक्रमक झालेत. Ranjitsingh Mohite Patil यांनी जिल्हा बँक खाल्ली, पतसंस्था खाल्ली असा घणाघात सातपुते यांनी केलाय. मोहिते पाटील यांना आपलं सरकार तुरुंगात पाठवेल असं वक्तव्य राम सातपुते यांनी केलेलं आहे.
आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही. मी मारकडवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मारकडवाडीमध्ये आपल्याला इतके मतं झाले, कसं काय झाले मला सांगा. तो कार्यकर्ता म्हणला, ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिरसच्या जनतेने ठरवलं होतं. मित्रांनो, हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला आहे. या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही, या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही. त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला. माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे, विनंती करायचे दिवस गेले, विनंती करायचे दिवस गेले. मोहिते पाटलाला माझी सूचना आहे, तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतंय.